जीवनेश्वर आळी, हा जीवनेश्वर आळीचा रोड, पूर्ण नगरपालिका हद्द. आपल्या स्कीमचा पहिला गेट समोर जो दिसत आहे तो, हा दुसरा गेट. इथून आपण एंट्री केली दुसऱ्या गेटमधून की हा एक फ्रंटचा प्लॉट गेलेला आहे. पुढे गेल्यानंतर हा पोल जो आहे रेड आणि व्हाईट मार्किंग केलेला आणि तो रेड आणि व्हाईट मार्किंग केलेला हा आपला हा प्लॉटचा फ्रंट आहे. इथून पाहू शकता तुम्ही पूर्ण प्लॉट. प्लॉटमध्ये आत्ता नारळ सुपारीची लागवड आहे आणि केळीची लागवड आहे आणि हे मध्ये जे दिसते ते फणसाचं झाड. प्लॉट हा पूर्ण सो आपल्याला हा 1 नंबरचा पोल आहे की जिथून चालू होतो, तो 2 नंबरचा पोल, तो 3 नंबरचा आणि त्याच्या पलीकडे एक 4 नंबरचा पोल, तिथपर्यंत त्याची हद्द आहे. पूर्ण प्लॉट 5.37 गुंठ्याचा प्लॉट आहे. कॉन्क्रीट रोड दिलेला आहे 20 फुटाचा. टोटल स्कीमला स्ट्रीट लाईट दिलेल्या आहेत, गेट दिलेला आहे. त्यानंतर 24/7 पाण्याची व्यवस्था केलेली आहे आपण. हा पूर्ण प्लॉट पाहू शकता तुम्ही.